जळगाव जिल्ह्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली असून नद्यांना पूर आले आहेत. एरंडोल तालुक्यातील उत्राण परिसरात मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू झाला असून मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला असून गावानजीक असलेल्या नाल्याचे पुराचे पाणी गावात शिरल्याने गावाला पुराच्या पाण्याचा वेढा असून गावात अनेक ठिकाणी पाणी शिरले आहे. आज दिनांक 22 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता ही माहिती माध्यमांना प्राप्त झाली आहे.
आया और पानी के अंदर घर पानी घर में घुस गया, उसका सब अनाज पानी कोमड़िया कमरिया सब बह गया यहाँ पर। यह बहुत पानी देखिए, लड़के पानी घर में से निकाल रहे हैं। शासन ने हमारे घरों में जो भी अनाज पानी था, राशन पानी था, सब बह गया है। शासन ने हमारे को मदद करना चाहिए, क्योंकि यहाँ गोर गरीब जनता रहती है, यहाँ हाथ मजदूर वाले हैं, कोई कोई ये नहीं है। अब देखिए घर में पानी कितना बह रहा है।
ढगफुटी सदृश्य पाऊस पडला. शेतीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. गावात पाणी शिरलेलं आहे. एका घरावर वीज पडून घराचं नुकसान झालेलं आहे. काही घरांचे पडदा झाले. तरी शासनाला उत्राण गावातर्फे व उपसरपंच या नात्याने विनंती करतो का त्वरित पंचनामे करून जास्तीत जास्त मदत द्यावी, अशी मी शासनाला व प्रशासनाला विनंती करतो.